नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुषार आणि आज तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेबाबत एक सुपर आनंदाची आणि अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून भरपूर महिलांना एक प्रश्न होता, ज्यांना पती नाही, वडील नाही, त्यांची eKYC कशी करायची? कमेंट्समध्ये खूप विचारणा होत होती. आपण सगळ्यांना सांगत होतो की थोडे दिवस थांबा, सरकारकडून अधिकृत माहिती आल्यानंतरच eKYC करा आणि अखेर ते अधिकृत अपडेट आलेलं आहे. पण काही महिलांनी किंवा काही बहिणींनी घाईघाईत कुठल्या तरी पेपरमध्ये दिलेल्या माहितीवर विश्वास ठेवून नातेवाईकांचे डॉक्युमेंट्स जोडले गेले. आता त्यांचं काय होणार ते सांगता येत नाही. पण ज्यांनी अजून eKYC केलेले नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांना पती नाही तसेच ज्यांना वडील पण नाही, एकल महिला आहेत किंवा विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, त्यांच्यासाठी आता अधिक अधिकृतपणे नवीन ऑप्शन वेबसाईटवरती जोडले जाणार आहेत. सरकारकडून स्वतः वेबसाईटमध्ये बदल करत आहेत आणि यात खालील कागदपत्रांची मागणी येणार आहे. तर पहिलं कागदपत्र आहे मृत्यू प्रमाणपत्र, दुसरं आहे घटस्फोट घटस्फोट प्रमाणपत्र, तसेच कायदेशीर वेगळे राहण्याचे प्रमाणपत्र किंवा कागदपत्र, त्यानंतर अधिकृत ओळख पुरावे. ही सगळी कागदपत्रे अपलोड केल्यानंतरच eKYC पूर्ण होणार आहे. हे अपडेट स्वतः मुख्यमंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे.
मध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं eKYCची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही अ, त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे eKYCची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे.